नमस्कार, आपला आजचा विषय आहे दीर्घकाळ चाललेल्या भाडे करारानंतर मालकाच्या मालकी हक्काला आव्हान देता येणार नाही असं सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे. आता कायदा काय सांगतो आपण त्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. बरेच वर्ष भाड्याने राहिल्यानंतर त्या घरावर मालकी हक्क सांगता येतो का? दीर्घकाळ चाललेल्या सर्वोच्च न्यायालयाने एका महत्त्वपूर्ण निकालात असे स्पष्ट केले आहे की एखादा भाडेकरू जो 50 वर्षांहून अधिक काळ भाडे कराराचे नाते मान्य करत आला आहे त्याला नंतर जाऊन मूळ मालकाच्या मालकी हक्काला आव्हान देता येणार नाही. न्यायमूर्ती जे. के. माहेश्वरी आणि न्यायमूर्ती के. विनोद चंद्रन यांच्या खंडपीठाने हे निरीक्षण नोंदवले असून वसियतच्या आधारे वारसाने जो मालकी हक्क सांगितला आहे त्याला प्रबेट आदेशामुळे कायदेशीर मान्यता प्राप्त होते आणि तो नजरेआड करता येणार नाही असेही न्यायालयाने म्हटले आहे. आता नक्की काय प्रकरण आहे आपण याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. ही वादग्रस्त मालमत्ता एक दुकानाची आहे जी 1953मध्ये रामजी दास यांनी किशनलाल म्हणजे हा किशनलाल जे आहेत भाडेकरू आहेत यांना भाड्याने दिली होती. किशनलाल यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या मुलांनी तेथेच आपला किराणा व्यवसाय चालू ठेवला. आता अर्जदार ज्योती शर्मा या रामजी दास यांच्या सून आहेत. त्यांनी 12 मे 1999 रोजी लिहिलेल्या वसीयत पत्रानुसार आधारित दावा करून दुकानाच्या ताब्याची मागणी केली होती. त्यानंतर 7 ऑगस्ट 1999 रोजी रामजी दास यांचे निधन झाले. ज्योती शर्मा यांनी जानेवारी 2000 पासून थकलेल्या भाड्याची वसुली आणि बोनाफाईड म्हणजे प्रामाणिक गरज या कारणावरून दुकान रिकामे करण्याची मागणी करत दिवाणी दावा दाखल केला. त्यांचा दावा होता की त्या स्वतः आपल्या पतीच्या बाजूच्या दुकानात सुरू असलेल्या मिठाई व्यवसायात सहभागी होऊन तो विस्तार करू इच्छित होत्या. आता प्रतिवाद्यांची बाजू बघा काय म्हणजे भाडेकरूंची. भाडेकरूंनी हे दावे अनेक आधारावर आव्हान दिले. रामजी दास यांचा मालकी हक्क नाकारला आणि दावा केला की मालमत्ता त्यांच्या काकांची होती. आता वसियत बनावट असल्याचा त्यांनी आरोप केला. ज्योती शर्मा यांच्या नावावर कोणतेही भाडे कराराचे दस्तऐवज नाहीत असेही त्यांनी सांगितले. तरीसुद्धा त्यांनी मान्य केले की रामजी दास यांच्याकडूनच भाडे करार झाला होता आणि त्यांच्या मृत्यूनंतर भाडे त्यांचा मुलगा म्हणजे ज्योती यांचे पती यांच्याकडे दिले गेले. आता खालच्या न्यायालयाचा निकाल काय पहा. प्रथम दिवाणी न्यायालयाने दावा फेटाळला आणि मालकी हक्क व भाडे कराराचे नाते सिद्ध झाले नसल्याचे नमूद केले. प्रथम अपील न्यायालय व उच्च न्यायालय यांनीही तीच भूमिका घेतली. आता प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेले आहे. सर्वोच्च न्यायालयाचे निरीक्षण पहा. सर्वोच्च न्यायालयाने खालच्या न्यायालयांचे निर्णय उलथवत खालील मुद्दे स्पष्ट केले. मालकी हक्कास विरोध न करता केलेली कबुली, रामजी दास यांचा 1953मधील अधिकार त्याग दस्त स्पष्ट दाखवतो की तेच त्या संपत्तीचे मालक होते. 50 वर्षाहून अधिक काळ भाडे देत असलेल्या भाडेकरूंना आता मालकीवर प्रश्नचिन्ह लावता येणार नाही, असे स्पष्ट केले आहे. आता वसियतपत्राची वैधता आणि प्रबेट. वसियतपत्राबाबत न्यायालयाने खालच्या न्यायालयांचा संशय निराधार असल्याचे म्हटले आहे. वसियतपत्रात पत्नीला काही दिले नाही म्हणून ती बोगस आहे हे म्हणणे अवैध आहे. 2018मध्ये मिळालेला प्रबेट आदेश उच्च न्यायालयाने फेटाळला, यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. त्यानंतर प्रबेट आदेशामुळे वसियतपत्राला कायदेशीर मान्यता मिळते हे स्पष्ट आहे. आता अटॉर्नमेंट आणि प्रामाणिक गरज म्हणजेच बोनाफाईड नीडेड कशासाठी आहे? भाडेकरूंना वसियत व मालकी हक्काबद्दल नोंदणी केलेली नोटीस पाठवण्यात आली होती. परिवाराच्या व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी जागेची गरज खरी होती हे न्यायालयाने मान्य केले. आता अंतिम निर्णय काय आहे पहा. सर्वोच्च न्यायालयाने खालीलप्रमाणे निर्णय दिला की खालच्या तीन न्यायालयांचे निर्णय परावलंबी व संभाव्य असल्याने रद्द करण्यात आले. भाडेकरूंना जानेवारी 2000 पासूनची थकीत भाडे रक्कम भरण्याचा व ताबा सोडण्याचा आदेश दिला. परंतु भाडेकरूंना 6 महिन्यांची मुदत देण्यात आली आहे. जर त्यांनी 2 आठवड्याच्या आत खालील अंडरटेकिंग दिल्यास 1 महिन्यात सर्व थकीत भाडे भरावे, 6 महिन्यात मालमत्ता रिकामी करून द्यावी. जर हे अंडरटेकिंग दिले गेले नाही तर मालकाला थेट व त्वरित बेदखलीसाठी अर्ज करता येईल. हा निर्णय भाडेकरार व वसियत वाद प्रकरणात न्यायालयाचा दृष्टिकोन स्पष्ट करतो. दीर्घकाल भाडे देणाऱ्या व्यक्तीला नंतर जाऊन मालकी नाकारता येत नाही. वसियत व त्यांच्या प्रबेट आदेशाला कायदेशीर मान्यता असते आणि प्रामाणिक गरज असेल तर मालकाला बेदखलीचा हक्क आहे. धन्यवाद.